हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. तर आता करते मी स्वयंपाक संध्याकाळचा आणि बाहेर खूप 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 आवाज येतोय, कारण नाच ते चालू आहे, त्याच्यामुळं बाहेरचा आवाज खूप येतोय. तर ना आज मी ना तुम्हाला सांगणार आहे की माझं पेमेंट झालेलं आहे पहिलं, आणि पेमेंट झाल्यानंतर आपण आपले भरपूर असे स्वप्न असतात की आपण पहिल्या पेमेंटमध्ये हे करायचं ते करायचं. आणि हे जे पेमेंट आहे ते माझ्या आयुष्यातलं पहिलं पेमेंट आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण मी कामाला जाऊन जॉबला जाऊन जे पेमेंट घेते ते माझं हे पहिलं पेमेंट आहे. आणि असं तर मला यूट्यूबकडून पेमेंट यायचं, तर ते मला तिथं कुठं जॉबला जावं लागत नव्हतं, घरातून सकाळी उठून लवकर जाऊन तिकडे जाऊन जॉब करायचा असं नव्हतं. ते आपलं घरी मी मेहनत करायचे, घर बसल्या ते इन्कम असायचं. पण हे जे पेमेंट आहे ते मला कुठेतरी मी जॉबला जाते आणि तिथून मला हे पेमेंट मिळतं आहे, ही किती एक ह्याची गोष्ट आहे. तर हे पेमेंट ते आहे, तर मला खूप आनंद होतो आहे की मी <laughs> कुठेतरी जाऊन जॉब करते आणि तिथून मग मला हे पेमेंट जे आहे ते रिसीव झाले. भरपूर भारी वाटतं मला खरंच. जो आनंद असतो ना पहिलं पेमेंट किंवा पहिले जे आपण कोणतं पण काम करतो जे पहिलं असतं आपल्या आयुष्यातलं, ते आपल्यासाठी खूप स्पेशल असतं. तर तसंच हे पण माझ्यासाठी आहे. मला कधी वाटलं नव्हतं की मी बाहेर अशी जाईल, बाहेर पडेल आणि कुठेतरी जॉब करेल, कुठेतरी मला पेमेंट येईल. तर ह्या खरंच ज्या गोष्टी असतात त्या काळांतराने बदलत असतात. वाटलं नव्हतं पण ते घडत गेलं. तर ज्या गोष्टी आपल्या नशिबात असतात त्याच आपल्यासोबत होत असतात, बरोबर ना? तर ह्याच्यामध्ये कोण हे नाही करत. तर भारी वाटते. तुम्हाला तुमचं पहिलं पेमेंट कधी मिळालेलं हे मला नक्की सांगा बरं का कमेंट करून. तर माझ्या एवढं लग्नानंतर एवढ्या वर्षानंतर हे माझं पहिलं पेमेंट आहे मला खरंच. तर जीवनामध्ये भरपूर असे यूट्यूबकडनं घेतलेले आहेत, FBकडनं घेतलेले आहेत पेमेंट. पण माझे जे आम्ही हे करायचो, ॲडव्हर्टाईज वगैरे करायचो, तर त्याचे पेमेंट यायचे. पण हे मला फक्त घरी बसून करायचं होतं, मला कुठं बाहेर जायची गरज नव्हती की आपल्याला काळजीपूर्वक ह्या ह्या ठिकाणी पोहोचायचं आहे. नोकरी कधी केली नाही आहे, हे आपल्या मनाचं असायचं. यूट्यूब जे आहे ते आपल्या मनाने आपण चालवतो आहे आणि त्यातून इन्कम जनरेट करत असतो आहे. तर माझ्या सासू सासऱ्यांनी पण विचार नसेल केला की ही असं जाईल म्हणून. इवन माझ्या सासूबाईंना पण असं वाटत होतं शीतलकडनं काहीच नाही होणार, शीतल हे नाही करू शकत, ते नाही करू शकत आणि घर बसून म्हणजे करते तर ठीक आहे, पण जॉब तिला नाही जमणार. कारण त्यांनी म्हणजे एक असा आपण नाही का एक चेहरा बघितलेला असतो की हां हिला नाही जमणार, एवढं नाही, पण ते चेहऱ्यावरती नसतं. जे सगळं आहे ते आपलं एक प्रकारे काय म्हणतात कला असते, ते चेहऱ्यावर कुठं लिहिलेलं नसतं. जो माणूस आता लाखो रुपये कमवतो तो कधी असं तोंडावर लिहिलेलं नसतं की हा माणूस लाखो रुपये कमवत असेल. ठीक आहे, ह्याच्या अंगामध्ये जी ती असते ते ते करू शकत असतं, पण लोक आपल्याला सांगतात नाही का की तू हे नाही करू शकत, तू ते नाही करू शकत. तर तशातली गोष्ट आहे. तर मी इथं त्यांना काही हे बोलत नाही की मला त्यांनी असं असं बोलले, तसं तसं बोलले. ठीक आहे, ज्याचं त्याचं हे असतं. पण आज त्यांनी सांगितल्यामुळं, त्यांचा जो सपोर्ट आहे त्याच्यामुळं मी हे करू शकते. प्रत्येकाला कोणाची नाही कोणाची सपोर्टची गरज असते. आज त्यांनी सांगितलं हा ठीक आहे, तू करतेस तर कर, तुला करू वाटते कर, तुझं आहे तुम्ही करा. पण आता बघू पुढच्या गोष्टी, त्या नाही बोलतात काय बोलतात, त्या कसं होईल ते पुढचं पुढं आपण बघूया. पण आतासाठी तरी त्यांनी एवढा सपोर्ट केला महिन्याभरासाठी आणि त्यामुळे त्यांनी मुलांकडे लक्ष दिलं, त्यामुळे मला एवढं करता आलं आणि माझं पेमेंट झालं, ही गोष्ट खरी आहे. तर हे किती सुंदर असं झाड आहे, तुम्ही बघू शकता, आणि फुलं किती सुंदर आहेत.
लय कप्पे तिकडं पण एक आहे, ह्याच्या आतमध्ये पण एक आहे.
तर पहिल्या पेमेंटमधून मी करते शॉपिंग, ती माझ्या स्वतःसाठी असणार आहे, कारण मला माझ्याकडे बॅग नव्हती, होती पण ती थोडीशी खराब झाली होती आणि गरजेचं होतं मला एका ठिकाणी जर जायचं असेल जॉबला तर तुम्ही व्यवस्थित असले पाहिजे, तुमच्याकडच्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित असले पाहिजे, बॅग वगैरे सगळं व्यवस्थित असले पाहिजे, ठीक आहे ना. तर आता इथून मी आहे ना एक बॅग घेतलेली.
कम जास्त करना पड़ता है, आएगा ना साईज ऍडजस्ट.
एक कलर नहीं जाता सेठ, प्रॉपर है ना, ब्रास है पत्थर का, ऐसे ही रहता है।
काय बघते?
तर ही आहे ती बॅग जी मी आत्ता खरेदी केलेली आहे. तर मी त्याच्यामध्ये सामान वगैरे पण ठेवून दिलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे माझं जे आहे ते सुट्टे पैसे वगैरे राहणार. बसमधून, रिक्षाने, कधी ट्रेनने असा प्रवास करायचा असल्यावर आपल्याकडे पैसे सुट्टे वगैरे पाहिजे, तर त्याच्यामुळे मी सुट्टे वगैरे पैसे इथे ठेवणार. त्यानंतर ज्या माझ्या डॉक्युमेंट्स वगैरे असणार जिथं मला लागतील तर ते इथं मी ठेवून देणार. त्यानंतर इथे जो आहे तो याला 4 कप्पे आहेत आणि बॅग छान अशी दिसते. आणि ही बॅग माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी निवडलेली, चॉईस केलेली आहे. इथं मी बाटली आणि डब्बा टिफिन ठेवू शकते. आणि एक्स्ट्रा जो आहे तो माझ्याकडे अजून एक इथं हे आहे, एक्स्ट्रा कप्पा आहे. तर अशी छानपैकी बॅग आपल्याला भेटलेली आहे, मिळालेली आहे. खरं तर ना माझी बॅग ना तुटलेली 2-4 दिवस होऊन गेले बॅग माझी तुटलेली. म्हणजे तो जो हे असतो अडकवायचा बंद, तर तोच माझा तो तुटलेला आणि त्याच्यामुळे ना मला बॅग 2-4 दिवस मी अशीच ॲडजस्ट केलं. जोपर्यंत आपलं पेमेंट येत नाही तोपर्यंत मी तशीच ॲडजस्ट केली. बघू शकता तुम्ही ह्याला, या बॅगला चांगली आहे तशी सगळी, पण त्याचं बंद जो आहे तो निघलेला, त्याच्यामुळे मला ही घ्यावी लागली. चेन वगैरे सगळं व्यवस्थित आहे, सगळं छान होतं. फक्त ते बंदसाठी मी 2-3 दिवस तशीच ॲडजस्ट केली बॅगला. 2 नाही, 4, 5-6 दिवस तशीच ॲडजस्ट केली, तशीच जात होते मी. तर कशी वाटली नवीन बॅग नक्कीच सांगा.